सरकारी प्राथमिक विद्यालय थाटवाडा पोडसे सत्तरी गोवा, साखळी गोवा या विद्यालयाने पालक व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन केले होते. एकीकडे जग हे डिजिटल युगाकडे वाटचाल करीत असताना सुद्धा या विद्यालयातील विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ व शिक्षक वर्ग आपली रूढी परंपरा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे. या काढण्यात आलेल्या दिंडीत जणू विठ्ठल रखुमाईचा अवतरल्याचा आनंद वाटत होता. तर छोटे छोटे वारकरी आपल्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी या नामघोष करत या दिंडीत सहभागी झाले होते. त्यामुळे जणू प्रति पंढरपूर वारीचेच स्वरूप यावेळी प्राप्त झाले होते. या दिंडीत विद्यालयातील शिक्षक प्रभाकर वझे, दीप्ती नाईक, अनुजा बाले, पल्लवी गावकर, विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही दिंडी शाळेकडून विठ्ठल मंदिरापर्यंत काढण्यात आली होती. Madan Murkar, Kokan live breaking, Sattari Goa.